त्र्यंबकेश्वर येथे आज नगरपरिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या उपस्थितीत महत्त्वपूर्ण बैठकीचं आयोजन करण्यात आलं. शहरातील पदाधिकारी तसेच शिवसेनेचे ज्येष्ठ नेते मोठ्या संख्येनं सहभागी झाले. यावेळी बोलताना मंत्री दादा भुसे यांनी त्र्यंबकेश्वर नगर परिषदेत शिवसेनेचा भगवा झेंडा फडकवण्याचा ठाम निर्धार व्यक्त केला. शिवसेनेचे सर्व उमेदवार भरघोस मतांनी विजयी होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त करत उमेदवारांना शुभेच्छाही दिल्या. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार त्रिवेणीताई तुंगार यांना संबोधित करताना भुसे म्हणाले की शिवसेना पक्ष तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, त्यामुळे विजय निश्चित आहे. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री यांना असताना सुरू केलेल्या लाडकी बहीण सारख्या जनहिताच्या योजनांमुळे लोकांचा विश्वास वाढला असून विधानसभेप्रमाणेच नगर परिषदेच्या निवडणुकीतही उमेदवार विजयी होतील अशी ग्वाही दादा भुसे यांनी दिली आहे. या बैठकीत माजी खासदार हेमंत आप्पा गोडसे, जिल्हाप्रमुख अनिल ढिकले, युवा सेना जिल्हा अध्यक्ष सदानंद नवले, अजय बोरसे, माजी आमदार निर्मलाताई गावित, रवींद्र भोये आदींसह शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते उपस्थित होते. नाशिक खबरसाठी त्र्यंबकेश्वर प्रतिनिधी रवींद्र माळेकर.
राज्याचे मंत्री माननीय दादाजी भुसे, नाशिक शहराचे प्रमुख खासदार बोरस्ते आणि निर्मलाताई गावित या सगळ्यांनी या ठिकाणी उपस्थित होऊन सर्व भावी उमेदवारांना शुभेच्छा दिलेल्या आहे आणि शिवसेनेतर्फे मार्गदर्शन केलेलं आहे. आणि आज त्र्यंबकेश्वरमध्ये संपूर्ण परिवर्तनाची लाट त्र्यंबकेश्वरमध्ये आलेली आहे आणि सत्ता परिवर्तनाचे सर्व संकेत आम्हाला सर्व स्तरातून मिळतात आहे. आणि एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये आणि त्र्यंबकेश्वरमध्ये त्र्यंबकेश्वरच्या नगर परिषदेवर येणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या हिशोबाने 100% इथे भगवा झेंडा लागणार आणि शिवसेनेचीच सत्ता येणार असा सर्व नागरिकांतर्फे आणि आमच्या शिवसेनेच्या वतीने आम्हाला विश्वास या ठिकाणी वाटतो आहे. या ठिकाणी मी फक्त तुम्हाला एकच सांगू इच्छितो की त्र्यंबकेश्वरचा कुंभमेळ्याच्या हिशोबाने विकास करताना कुठल्याही सामान्य माणसाच्या घराला धक्का लागणार नाही, कुठल्याही व्यावसायिकाला आमच्याकडनं कुठलाही त्रास होणार नाही, याची सगळी आम्ही शिवसेनेतर्फे ग्वाही देतो. आणि त्र्यंबकवासियांना विकास खऱ्या अर्थाने कसा असतो याचा पण उत्तम परिपाठ आम्ही येणाऱ्या 5 वर्षामध्ये घालून देऊ. आणि सुदैवाने महाराष्ट्र राज्याचे नगररचना खात्याचे मंत्री हे माननीय एकनाथजी शिंदेच आहे आणि त्यांच्या माध्यमातून या नगरीचा संपूर्ण विकास या 5 वर्षामध्ये आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल. आणि मला अशी खात्री आहे की त्र्यंबकेश्वर हे तीर्थक्षेत्र म्हणून भारतामध्ये एक नंबरचं मॉडेल म्हणून इथे यापुढे नावारूपाला येईल अशी 100% मी खात्री देतो आपल्याला आणि आशा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या शहराचा विकास साध्य करण्याच्या दृष्टिकोनातून उद्याच्याला या विभागाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निधी आपल्याला उपलब्ध करून घेणं, ती सर्व विकास कामं मार्गी लावणं, यासाठी आपल्याला अतिशय आम्ही सर्वजण तुमच्यासोबत खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी काम करू आणि या शहराला अपेक्षित असलेला विकास त्या ठिकाणी निश्चितपणे साध्य करून घेऊ. राहिला विषय तर प्रशासन पातळीवरनं तुम्हाला काही अडीअडचणी आल्या तर स्थानिक आपले नेते मंडळी आहेत, किंबहुना माझ्यासारखाही कार्यकर्ता, तुम्ही अर्ध्या रात्री फोन करा, तुमच्यासोबत आम्ही सर्वजण खंबीरपणे उभं राहू. बिलकुल आपल्याला काळजी करायचं काही कारण नाही. राहिला दुसरा विषय तर निवडणुकीच्यासाठी ज्या ज्या काही बाबी आपल्याला कराव्या लागतात त्या त्या सर्व आपण व्यवस्थितपणे पार पाडू. अगदी या शहराच्या विकासासाठी लागणाऱ्या ज्या ज्या काही बाबी आपल्याला अपेक्षित असतील की काय काय गोष्टी करायच्या आहेत त्याचा एक आराखडा आपण तयार करू आणि तो विकासाचा आराखडा घेऊन आपल्याला जनतेच्या दरबारात त्या ठिकाणी जायचं आहे. त्याच्यासोबतच जे स्थानिक पदाधिकारी आहेत, आता नवीन शहर प्रमुख महोदयांना पण जबाबदारी आता मिळालेली आहे. काही जुने ज्येष्ठ शिवसैनिक पण आहेत. मग आपल्या शिवसेना असेल, महिला आघाडी असेल, युवा सेना असेल, या ज्या काही विंग्ज आहेत या सर्व विंग्सनी आता उमेदवारांच्या पाठीमागची भूमिका आपल्याला सांभाळायची आहे. मग प्रचाराची रूपरेषा असेल, प्रचार कार्यालय असेल, जसं निवडणुकीचा उमेदवाराचा खर्च सादर करायचा असतो, रॅली काढायची त्याची परवानगी असेल, तर या सर्व बाबी एक बॅकबोन म्हणून त्या ठिकाणी आपल्या पदाधिकाऱ्यांनी काम करायचं आहे. मला विश्वास आहे की
शिवसेनेचे उमेदवार. खरं तर श्री त्र्यंबक ही देवभूमी आहे आणि शिवसेना म्हणजेच देव, देश आणि धर्म, त्यामुळे वेगळं काही सांगण्याची आवश्यकता नाही. परंतु निवडणूक म्हटली की सर्व प्रक्रिया आलीच आणि ही निवडणूक आपल्या सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण पुढे सिंहस्थ कुंभमेळा येतो आणि सिंहस्थ कुंभमेळा हा आपल्या देशातला सर्वात मोठा उत्सव आहे. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय असेल तर माननीय एकनाथ शिंदे साहेब ज्यांच्या नेतृत्वाखाली या विधानसभेची निवडणूक झाली आणि ती आपण एकतर्फी जिंकली. आपल्याला माहिती आहे की एकनाथ शिंदे साहेबांची लाडकी बहीण योजना असेल, सगळ्या वेगवेगळ्या योजना असतील, यांची सुद्धा आपल्याला सर्वांना ज्याला म्हणतो आठवण करून द्यायची आहे आणि हे सांगायचं की नगर विकास मंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आहेत. त्यामुळे ह्या त्र्यंबकचा खरा विकास करायचा असेल तर मला वाटतं एकनाथ शिंदे साहेब हे अत्यंत महत्त्वाचं व्यक्ती आहे आणि तुमच्यासाठी स्वतः शिंदे साहेब आदरणीय दादा त्यांना सांगतीलच, आप्पा सांगतील, त्यामुळे या ठिकाणी नक्की येणार आहे. मला आपल्याला एकच विनंती करायची की आपण घरोघरी जाऊन एकनाथ शिंदे साहेब त्यांनी राबवलेल्या योजना ह्या पोहोचवल्या तरी आपल्याला वेगळं काही सांगण्याची आवश्यकता येणार नाही. आता निवडणुकीचा गुरुमंत्र सांगण्यासाठी मी आदरणीय दादांना विनंती करतो की त्यांनी आपण आपल्या सर्वांना शुभेच्छा द्याव्या.